नमस्कार मित्रांनो, आज आपण प्राजक्ता माळी विषयी माहिती जाणून घेणार आहोत. प्राजक्ता माळी ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. प्राजक्ता माळीचा जन्म 8 ऑगस्ट 1979 बार्शी येथे झाला. तिने 2011मध्ये स्टार प्रवाहच्या सुवासिनीमधून तिच्या कारकिर्दीला सुरुवात केली. प्राजक्ता माळीला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती आणि एका मुलाखतीत प्राजक्ता माळीला चक्क एका चाहत्याने लग्नाची मागणी घातली आहे. तो म्हणाला की माझ्याबरोबर लग्न करणार का? तुझ्यामुळं मी पण लग्न नाही केलं. त्यावर प्राजक्ता म्हणाली की माझे काही खरे नाही, तुम्ही करून टाका, सगळेच जे थांबलेत. असं म्हणत प्राजक्ता म्हणाली की अजून तरी मी लग्न नाही करणार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.